त्या बघ, त्या बाळाच पैसे काय करते काय बाई. ए पुरी ब्राउनी, ए काय करते रे? याचं काय चाललंय? गुज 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 ब्राउनी काय? अरे त्याच्यावर बसते का काय? काय करते काय माहित गाडी तिची तिलाच माहित. गुंजी गुंजी करते, स्वतःच गुंजी गुंजी करून घेते त्या बघ. पाडू नका त्याला, जुळलं. अरे अरे ब्राउनी त्याला मारते ते बघ. तुटू दे तुटू दे, मग सांगतो. त्यासाठीच कॅमेरा चालू ठेवलाय मी. काय करते बघतो. काय करू या पोरीचं? त्याचं डोकं हाणते का काय? ए आईला काय करायचं हिचं? अयो गाडी तोडली याने. बाबा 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 केला कुठं ना काहीतरी. काय खरं नाही. हा बघ काय कसली खेळणी आणा यांना सांगा, काय ठेवणारच नाही ते. काही आणा. वरचं तर डपडं पाडलं वाटतं काहीतरी. अयो काय खरं नाही कडे आता. अरे लोक रिपेअर करतात रे गाड्या, आणि तू काय गाडीचं वाटोळ करून ठेवतोय. चाक तोडलंय. अरे एक झालं की एक, एक झालं की एक, काय लावलंय Kingbabdya? आतापर्यंत त्या ब्राऊननी तोडलं, त्याचं उलटा पालटा केलाय त्याला, आता तू आलाय. यांना कसली खेळणी आणा, खेळणी अजिबात आवडत नाही यांना कसलीच. असं पाहिजे बसायला झोपायला. यांच्याच नावावर केलं गार्डन आता काय.
गाडी छोटी पडली जरा बाबड्या ह्यांना, थोडे मोठे आणायचे होते, म्हणजे बसून त्यांना आहे ना जरा खेळवायला बरं पडलं असतं. मला अंदाजच आला नाही त्याचा. शंभू, काय बाकी आहे का तुझं? काय केलंय मला बघू जरा. मी काही तोडलंय आणि काय खरं, चाक तोडलंय. आरशे होते रे गाडीचे बाळा हे. नागमुडी ए नागोबा, नागिन डान्स पाहिजे आला नुसता नागिन डान्स. इथं ऊन येत आहे ना, त्याच्यामुळे जरा बरं पडतं, कारण छोटे छोटे जर समजा काही अंगावरती हे असतील, वाऱ्याने उडून आलेले किडे वगैरे, ते मरून जातात उन्हात. खेळा खेळा तुम्ही ना. तुला आता माझ्याबरोबर मस्ती करायची रे शंभू, माझ्याबरोबर मस्ती करतो, माझ्याबरोबर करतो, हे बाळाबरोबर कर मस्ती, कर याच्यासोबत मस्ती कर.